श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमहा. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अतिविषेका एकचित्ते परियेसा. जय जयाजी योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील कथा विस्तारा ज्ञान होई आम्हासी ऐसी उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरुकृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषे सिद्ध आपण गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारोनी. एक शिष्या शिरोमणी भिक्षा केली त्याचे भुवनी तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर पूजा केली विचित्र म्हणून आनंद परियेसा. तया सायदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी भक्त व्हावे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन सायदेव नमन करुण माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू अविद्या माये दिससी नरू वेदा अगोचरू तुझा महिमा विश्वव्यापक तुझी होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिले स्वरूप तू मानवासी भक्तजन तारावया. तव महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी मागणे एक तुम्हासी कृपा करणे गुरुमूर्ती माझे वंश परंपरी भक्ती द्यावे निर्धारी इह सौख्य पुत्र पौत्री अंती द्यावी सद्गती. ऐशी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वारी यवनी महाक्रूर असे तो प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जो बहुवसी याची कारणे आम्हासी बोलवी तसे परियेसा. जाता तया जवळी आपण निश्चयी घेईल माझा प्राण भेटी झाली तुमची म्हणून मरण कैचे आम्हासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभय देती तयाप्रती विप्रमस्तकी हस्त ठेविती चिंता न करी म्हणून या भय सांडूनी त्वा जावे क्रूर यवना ते भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरपी पाठविला आम्हाप्रती जो वरी परतोनी तू येसी असो आम्ही भरवंसी. तू आलिया संतोषी जाऊ मग येथोनिया निज भक्त आमुचा तुची होसी परंपरी वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाडे संतती तुझी बहुत तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्रपोत्री अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नांदाल. ऐसा वर लागोन निघे सायदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यमदेका यवन दृष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला विन्मुख होऊन ग्राहत गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी श्री गुरु कृपा असे जयासी काय करेल यवन दृष्ट गरुडाची या पिलियासी सर्प कैसा डंसी तैसी त्या ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरूंची काय एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्री गुरु कृपा ज्यासी कळीकाळाचे भय नाही ज्याचे हृदयी गुरुस्मरण भय कैचे तया दारुण काळ मृत्यून बाधे जाण अपमृत्यू काय करील ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय श्री गुरु कृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन ग्रही निघाला भ्रमे करुण दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्यासी.
हृदय ज्वाळा होऊनी त्यासी जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यतेसी कष्ट तसे तयेवेळी स्मरण नसे काही म्हणे शस्त्र मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही विप्र एका आपणासी स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळत असे चरणकमळी म्हणे स्वामी तुची माझा तू ते पाचारिले येथे कवनी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देत तयेवेळी संतोषणी द्विजवर आला ग्रामी सत्वर गंगा तीरी जाय लवकर श्री गुरूंचे दर्शनासी देखोनिया श्री गुरुसी नमन करी भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिणी दिशे जाऊ म्हणती स्नान तीर्थ यात्रेसी ऐकोनी श्री गुरूंचे वचन विनवी तसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे तुमचे चरणाविना देखा राहून शके क्षण एका संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू उद्धारया सागरासी गंगा आली भूमीसी तैसा स्वामी आम्हासी दर्शने उद्धारा आपुल्या भक्त वत्सल तुझी ख्यात आम्हा सांडणे काय नीती सेवेची येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला येणे परी श्री गुरूंसी विनवी विप्रभावेसी संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तयेवेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे ग्रामा समीपत वास करू हे निश्चित कलत्रपुत्र इष्ट भात तुम्ही आम्हा भेटावे न करी चिंता असा सुखे सकळ अरिष्ट गेली दुःखे म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाक देती तयेवेळी ऐसे परी सांगोनी श्री गुरु निघाले तेतोनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे नामधारक विनवी सिद्धासी कारण काय गुप्त भावयासी होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन सिद्धमुनी विस्तारोनी सांगे नामधारकासी पुढील कथेचा विस्तार सांगत असे अपरंपार मन करून एकाग्र ऐका श्रोते सकळीक वास सरस्वतीचे तीरी साये देव साचारी तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दिधली गुरुचरित्र अमृत साये देवा आख्यान येत यवण भय रक्षित थोर भाग्य तयाचे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे दृष्ट यवन शासन नाम चतुर्दशोध्याय. श्री गुरुदत्तात्रयार्पितमस्तु. ओवी संख्या श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवारणी सुधारसामुचे श्रवणी पूर्ण केला दातारा गुरुचरित्र कामधेनू ऐकतान धाय माझे म्हणू कांक्षा होतसे अंतकरणू कथामृत ऐकावया ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती न हे अंतकरणी कथामृत संजीवनी आनिक निरोपी दातारा येणे परिसिद्धासी विनवी शिष्य भक्तींसी मस्तक ठेवी चरणांसी कृपा भाग्यी तयेवेळी शिष्य वचन ऐकोनी संतोषले सिद्धमुनी सांगतात विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते एक शिष्य शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निचये तुझे करिता आम्हासी चेतन झाले परियेसी गुरुचरित्राद्यंतेसी स्मरण झाले अवधारा भिल्लवडी स्थान महिमा निरोपिले अनुपमा पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका एकचित्ते क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौप्य होऊनी प्रकट झाले होऊनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगमासे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात श्री गुरु तीर्थे पावन करीत पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर प्रयाग मानस तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरवरपूर ग्राम ग्रहण कुरुक्षेत्र तेची जाण पंचगंगा कृष्णा संगम अतिउत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक जाण तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुराणातरी पाच नामे आहेत थोरी सांगेने एक एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर अमरपूर म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर वृक्ष असे औदुंबर प्रख्यात जाना कल्पतरू देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी सरी पंचनदी संगम थोरी तत्सन्मान असे परियेसा. अमरेश्वर सन्निधानी वसती चौशिष्ट योगिनी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बर्वे तयासी वंदोनी स्वभावे पूजिता नरे अमर भावे. विश्वनाथ तोची जाना प्रयागे करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय त्याहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयागा समान विख्यात अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणे वाहे गंगा दक्षिणे वेणी सहित निरंतर अमित तीर्थे तया स्थानी वास सांगता विस्तार पुराणी अष्टतीर्थे असती गुणी. तया कृष्ण प्रवाहात उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा शुक्ल तीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापे जाती औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थे पडियेसी एकाहुनी एकाधिकेसी तीर्थे असती मनोहर पाप विनाशी काम्य तीर्थ तिसरे सिद्धवरद तीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पे. पुढे संगम षटिकळात प्रयाग तीर्थे असे ख्यात शक्ती तीर्थ अमर तीर्थ कोटी तीर्थ परियेसा तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्री गुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम सगुनी काय सांगो महिमा त्याचा ब्रह्महत्यादी पातके जाळोनी जाती स्नाने एक ऐसे सिद्ध स्थान निके सकाळभीष्ट होती तेथे. काय सांगो त्याचा महिमा आणि द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबर गौप्य होता अगोचरू राहिले श्री गुरु तयेस्थानी भक्त जनतारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले.
असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर म्हणीचे ग्रामी जाती श्री गुरुपर्येसा तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक भार्या त्याची पती सेवक पतिव्रता शिरोमणी सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी तरुण मेळे परियेसी तया शेंगा रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमासी घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाख नैवेद्या. वर्तता श्री गुरूंचे एके दिवसी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासिते अतिसंतोषी गेले तुझे दरिद्री दोष म्हणून निगती तयेवेळी. तया विप्रग्रहात जो का होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमुळ श्री गुरु छेदती तत्काळ टाकुनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवणिता तयेवेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हा देव बळी कैसे देव केला आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी छेदले आमच्या ग्रासासी टाकुनी दिले भूमीवर. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी पुरुष तिचा कोपेवरी म्हणे म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तयेवेळी जे होणार जया काळी निमित्त करी चंद्रमोळी तया आधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लय कारण पिपीलकादी स्थूल जीवन समस्त आहार करियेसा. आयुरत्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती पंचनना आहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एके दृष्टी करोणी पोषिता हे सृष्टी आमचे प्रारब्ध असे ओखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सकृत दुष्कृत असे जाण भोगणे आपले आपण पुढल्या वरी काय बोले. आपुले देव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले ते भक्षणे कवण बोल सांगे मज. बोल ठेविसी ईश्वरासी आपले अर्जितन विचारासी ग्रास घेतला म्हणसी अविद्या माया वेष्टोनी तो तारका आम्हासी म्हणून आले भिक्षेसी नेले आमच्या दारिद्र्यासी तोची तारी अंतिम आम्हा. येणे परिस्त्रियेसी संबंधित परियेसी काढून वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपुल्या द्वारी टाको म्हणून द्विजवरी खणिता झाला त्या काळी. काढीता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुवसी घेऊन गेला ग्राहात. म्हणे नवल पर्वतले यतीश्वर प्रसन्न झाले म्हणून वेलासी तोडिले निधान लागले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होय ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्य हर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपासी पूजा करिता भावेसी वृत्तांत सांगितला तयासी तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणते तयासी तुम्ही हे न सांगावे कवणासी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रकटता जाईल. ऐशा परी द्विजासी सांगती श्री गुरु परियेसी सुखी असावे आपल्या ग्रहासी पुत्र पौत्र नांदावे. ऐसा वर लाधोनी गेला घरी तो ब्राह्मण श्री गुरुकृपा जैसी जाण दर्शन मात्रे जैन दैन्य हरे.
ज्यासी होईल श्री गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य बाप्पा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैव उणा असेल नरू तेने भजावा श्री गुरु तोची पावेल पैल पारू. पूज्य होय सकळ लोका जो का भजेल श्री गुरु ते इह परसाधे तया ते अखंड लक्ष्मी सदना ते अष्टेश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा आहे ऐसी भजावे मनोभावेसी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारण. पुढील कथा अमृतपान ऐका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार आयाचित विप्रदैन्य हर येथ कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसार आयचित विप्रदैन्य हरण नाम अष्टदशाध्याय. श्री श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रयार्पणमस्तु. शुभम भवतु. ओवी संख्या श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.